नमस्कार मंडळी, आज एक सेमी क्रमांक तीन सर्वात एक टॉपचा सेमी होता आणि त्या सेमीमध्ये ज्या गाडीने विजय मिळवला अं, तो नंदी तुम्ही बघताय काशी. आणि सोबत दादा कोण होता?
फौजी.
तुमचा थोडा परिचय द्या.
माझं नाव महेंद्र मांगा आहे, राहणार सावली, तालुका जिल्हा बुलढाणा.
हं. कुठली खरेदी आहे?
खरेदी छोट्या बंदीची खरेदी आहे, छोट्या बंदीची मदानची.
ओके. अं, या सेमीमध्ये बकासूर होता, अं, हरण्या होता, सुंदर बॉस होता, नामांकित नंदी होते आणि एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली. काय बोलायला लढतीबद्दल?
सगळे देव बैल आहे, मैत्रीपूर्ण लढत झाली.
हां. हम्म.
हा.
आणि दादा, अं, तुम्हाला वाटलं होतं का ज्या हा जेव्हा सेमी लागला होता की या सेमीमध्ये आज आपण विजय मिळू, कारण टॉपच्या गाड्या होत्या?
विजय म्हणलं दोन नंबरला बी कधी उतरलो तरी नाव होणार, उतरलो कधी तरी नाव होणार.
हां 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 बघा दादा, खूप चांगले विचार आहेत तुमचे. आणि दादा, आता नंदींची या नंदीची खूप चर्चा होईल, कारण टॉपचा सेमी होता आणि लढत पण मैत्रीपूर्ण झाली. आता तुम्हाला पायऱ्यासाठी खूप कॉल कॉल येतील. याच्या आधी पायऱ्याला अडचणी आल्या का?
अडचण आली खूप.
आणि हा जो सोबत जो नंदी होता तो कुठचा होता?
तो फौजी होता पुण्याचा.
हां, कसं नियोजन झालं होतं?
हा. नियोजन म्हणजे आम्ही वडगावलाचा त्यांनी चार नंबर केला.
हां.
त्याच्यानंतर अगोदर थोडं अं, अगोदरच सांगितलं होतं फेरा, मग ती आज गाडी पळवली.
हम्म, हम्म. या सेमीत बकासूर होता, हरण्या होता, सुंदर होता, त्या नंदींबद्दल काय बोलाल?
ते तर देवच नंदी सर्व.
ओके दादा, खूप चांगले विचार आहेत तुमचे. आणि हा बुलढाणा साईडला पळतो का?
बुलढाणा सेकंडला पळतो. सेकंडला कमीत कमी याचे एकावन्न नंबर, एक नंबर झालेला आहे.
हम्म. एक नंबर. मग आज आज इकडे तीन फेऱ्यामध्ये कितव्यांदा आलाय?
त्या कमीत कमी पंधरा वेळा झालो, पंधरा वेळा गुलाल गाडी राहिलेली घरची गाडी आमची काशी आणि बागीची.
हो, घरचाच साज आहे का?
हा, पण आज गाडी फोडली होती तरी गुलात राहिली.
Okay okay. Kashi कोणत्या सेमीत होता?
काशी तिसऱ्या सेमीत होता आणि तो बागी पहिल्या सेमीत होता.
म्हणजे आज तुमच्या दोन्ही गाड्या फायनलला राहिल्या.
एका मालकात दोन गाड्या फायनल राहिला, खूप आनंद आहे.
बरोबर
गावाकडे आनंद आहे, इथं आनंद आहे.
बरोबर. आता याच्या आधी तीन फेऱ्यामध्ये कुठे पाळली होती गाडी?
याच्या अगोदर अं, तीन फेऱ्यामध्ये दौंडला पळाली, तिथं गुलाल राहिला.
हम्म.
वासुंत्याला पळाली, तिथं गुलाल राहिला. खोपलीला गुलाल आहे. त्याच्यानंतर वडगाव हवेलीला इथं गुलाल झाला.
घरचा साजच आहे का? घरचा साजच याआधी पडला होता.
याच्या आधी घरच्या हातात गुलाल आहे.
मग यावेळी गाडी फोडायचा निर्णय का घेतला?
गाडी पोहायचा म्हणजे निर्णय असा घेतला की म्हणलं एकदा फोडून बघू काय होतं काय नाही तर.
हम्म. बरोबर. आणि त्या हो, आता खूप अखंड महाराष्ट्रभर आ, चर्चा होणार, महाराष्ट्राच्या बाहेर चर्चा होणार.
आणि फोडून बघवली आणि बैलांना सिद्ध करून दाखवला. हो. हा हा, खूप आनंद आहे आज.
काय बोलाल, काय वाटतं तुम्हाला? आणि मालकांचं नाव काय?
मालकाचं नाव समाधान वाघ सावळी.
ते मैदानात आले नाहीत का?
मैदानात आलेली.
ओके ओके, ठीक आहे.
हा.
त्यांचा कॉल वगैरे झाला का?
कॉल वगैरे झाला त्यांचा, त्यांचा आमच्यावर सर्व भरोसा आहे, त्याच्यामुळे त्याला काही अडचण नाही.
हम्म. ओके ओके. कि- किती जणांची टीम असते तुमची?
आमची कमीत कमी दहा पंधरा टीम आहे.
आणि किती किलोमीटरचा प्रवास आजच्या मैदानामध्ये?
चारशे किलोमीटरचा प्रवास आहे आज.
आणि खरंच आलात आणि यश भेटलं आज.
यश भेट
अं, टॉपची गाडी पळाली. याच्या पुढे पुढचं नाही विरकवडीला पळणार आहे का हिंदकेसरी मैदानामध्ये?
विरकोडीला आता आम्ही घराकडे जाणार थोडा, घरून मग एक तारखेला येणार.
हां, एक तारखेला कोणतं मैदान?
एक तारखेला बघू आता कोणतं मैदान एक डिक्लेअर करू आणि तिथे घरची गाडी पळवू.
आता आता पायऱ्यांसाठी कॉल येणार, पण याआधी तुम्ही ज्यांना कॉल केले होते तर पायऱ्यांसाठी अडचणी आल्या का?
हा, फायनल अडचण येणार आहे आता. आता सर्व कॉल करणार.
आणि कोणा कोणाला आता तुम्ही मग पायरी देणार?
करू आता फेरा, चांगलाच फेरा करू.
ज्यांनी वाईट काळामध्ये साथ, म्हणजे वाईट काळ नव्हताच पण साथ दिली नाही.
ज्यानं वाईट वाईट काळ नव्हता, ज्यानं ज्यानं आपल्याला साथ दिली तवा त्यांच्याला फेरा देणार आपण कधी.
आणि आणि दादा इकडे आपण बघायला गेलो तर वायदी प्रकरण खूप चालतं, वायदीबद्दल काय बोलाल?
वायदे आपण देत बी नाही.
आणि घेणार पण नाही. कॉल तर खूप येतील आता.
हा कॉल खूप येणार आहे आता.
ठीक आहे, आता तुमचे विचार खूप चांगले आहेत. फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. कोणत्या तासावरती गाडी लागले?
आता ती बागी एक नंबर तासावरती लागलेला आहे ना, चार नंबर तासावरती लागलेला आहे.
हम्म. ठीक आहे, आता फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपचा आपला नंदी खूप टॉप पळाला.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.